अनेक अशा जागा जिथे विरोधकांचे अस्तित्व नावाला सुद्धा नाही. 1 जून रोजी बहुप्रतीक्षित एक्झिट पोलचे आकडे जाहीर करण्यात आले. विविध संस्थांनी जाहीर केलेले आकडे प्रकाशित करण्यात आले. जवळपास प्रत्येक संस्थेने देशात पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन होणार यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. सर्व संस्थांनी भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या जागांचा आकडा 350 पेक्षा अधिक दाखवला आहे. त्यातल्या त्यात सर्व्हे करणाऱ्या संस्थांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडी 400 पेक्षा अधिक जागा मिळवणार असं भाकीत केलं आहे. मात्र या एक्झिट पोलमधील आकडेवारी मतदारांचा कौल व मतदानाच्या उत्साहाला मेळ खाणारा नाही असंही बोललं जात आहे. maharashtra, पश्चिम बंगाल, कर्नाटक, राजस्थान व उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये एक्झिट पोलने प्रकाशित केलेले आकडे संशयास्पद वाटत आहेत. अनेक अशा जागा जिथे विरोधकांचे अस्तित्व नावाला सुद्धा नाही त्या ठिकाणी भाजपा विरोधकांच्या विजयाचा अंदाज बांधण्यात आलेला आहे. सर्वे कंपन्यांनी कुठल्या आधारावर या ठिकाणी विश्लेषण केलंय हे सार्वजनिक मंचावर सांगण्यात आलेलं नसलं तरी प्रत्यक्ष जमिनीवरची परिस्थिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाजूने दिसून येत आहे. india आघाडीतील उद्धव गट, शरद पवार गट, DMK, Trinamool Congress, communist पक्ष व congress पक्षाला या एक्झिट पोलमध्ये बऱ्याच जागांवर आघाडीवर दाखवण्यात आलं असून प्रत्यक्षात त्या त्या ठिकाणी प्रचारासह मतदानात सुद्धा हे पक्ष मागे पडले होते असं बोललं जात आहे. 1 जून रोजी जाहीर झालेल्या एक्झिट पोलने जाहीर केलेले आकडे तंतोतंत खरे नसले तरी संपूर्ण देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीच हवा असून india आघाडीच्या प्रचाराचा काहीही फायदा त्यांना मिळाला नाही असंच यातून स्पष्ट होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.